डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे पॉलिटिकल व्हिडिओ गेम. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक वात्रटिकाच्या 11 मार्च 2025च्या अंकावरती प्रसिद्ध झालेली आहे. राजकारणामध्ये एकमेकांचा भांडेफोड करण्यासाठी अनेक गुप्त यंत्रणांचा वापर आपल्याला झालेला यापूर्वी दिसतो, आजही दिसतो आहे. त्यामध्ये पूर्वी CD यायच्या, आता व्हिडिओ यायला लागलेले आहेत. यांनी त्यांचे व्हिडिओ काढले की त्यांनी यांचे व्हिडिओ काढायचे आणि व्हायरल करायचे. ते कधीचे आहेत याला ते महत्त्व देत नाहीत. आणि या व्हिडिओंच्या माध्यमातून एकमेकांचा गेम करण्याची प्रथा भारतीय राजकारणामध्ये रूढ होते आहे. यावरतीच भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे पॉलिटिकल व्हिडिओ गेम. सगळ्यांची स्टाईल अगदी सेम टू सेम आहे. सगळ्यांची स्टाईल अगदी सेम टू सेम आहे. व्हिडिओ व्हायरल करून पॉलिटिकल गेम आहे. व्हिडिओ व्हायरल करून एकमेकांचा पॉलिटिकल गेम आहे. एकमेकांचा पॉलिटिकल गेम आहे. पुन्हा एकदा पहिलं कडवं. सगळ्यांची स्टाईल अगदी सेम टू सेम आहे. सगळ्यांची स्टाईल अगदी सेम टू सेम आहे. व्हिडिओ व्हायरल करून एकमेकांचा पॉलिटिकल गेम आहे. व्हिडिओ व्हायरल करून एकमेकांचा पॉलिटिकल गेम आहे. एकमेकांचा पॉलिटिकल गेम आहे. सदरील वात्रटिकेचं पुढचं दुसरं आणि शेवटचं कडवं. सगळ्यांचीच अजब थॉटिंग आहे. सगळ्यांचीच अजब थॉटिंग आहे. सगळ्यांचीच अजब चॅटिंग आहे. जसे व्हिडिओ कॉल असतात तसे व्हॉइस कॉलसुद्धा व्हायरल केले जातात किंवा एकमेकांची पोस्टसुद्धा व्हायरल केली जाते. त्या संदर्भानं लिहिलेलं हे दुसरं कडवं. सगळ्यांचीच अजब थॉटिंग आहे. सगळ्यांचीच अजब चॅटिंग आहे.
सगळ्यांचीच अजब थॉटिंग आहे, सगळ्यांचीच अजब चॅटिंग आहे, एकानंतर एक अशी प्रत्येकाची जोरात बॅटिंग आहे, एकानंतर एक अशी प्रत्येकाची जोरात बॅटिंग आहे, प्रत्येकाची जोरात बॅटिंग आहे. ही चढाओढ चाललेली आहे. तू माझे व्हिडिओ काढले, तू माझे चॅट व्हायरल केले की मी सुद्धा तेच करणार. म्हणून दुसरं कडवं पुन्हा एकदा. सगळ्यांचीच अजब थॉटिंग आहे, सगळ्यांचीच अजब चॅटिंग आहे, सगळ्यांचीच अजब थॉटिंग आहे, सगळ्यांचीच अजब चॅटिंग आहे, एकानंतर एक अशी प्रत्येकाची जोरात बॅटिंग आहे, एकानंतर एक अशी प्रत्येकाची जोरात बॅटिंग आहे, प्रत्येकाची जोरात बॅटिंग आहे. पुन्हा एकदा संपूर्ण वात्रटिका. सगळ्यांची स्टाईल अगदी सेम टू सेम आहे, सगळ्यांची स्टाईल अगदी सेम टू सेम आहे. व्हिडिओ व्हायरल करून एकमेकांचा पॉलिटिकल गेम आहे, व्हिडिओ व्हायरल करून परस्परांचा पॉलिटिकल गेम आहे, परस्परांचा पॉलिटिकल गेम आहे. दुसरं आणि शेवटचं कडवं. सगळ्यांचीच अजब थॉटिंग आहे, सगळ्यांचीच अजब चॅटिंग आहे, सगळ्यांचीच अजब थॉटिंग आहे, सगळ्यांचीच अजब चॅटिंग आहे, एकानंतर एक अशी सगळ्यांची जोरजोरात बॅटिंग आहे, एकानंतर एक अशी सगळ्यांची जोरजोरात बॅटिंग आहे, सगळ्यांची जोरजोरात बॅटिंग आहे. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं पॉलिटिकल व्हिडिओ गेम.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.